तुम्ही लातूर जहिराबाद हायवे मार्गे जर प्रवास करत असाल तर थोडंसं काळजीनं प्रवास करायची गरज आहे, कारण आता आपण आहे पानचिंचोली आणि कवटापट्टीच्या मध्ये अ, हे कॉर्नर आहे, या कॉर्नरला आहे. अ, काल रात्री अ, कदाचित नऊ वाजले असतील, दहा वाजले असतील, दहाच्या सुमारास एक व्यक्ती जो की लातूरला लातूरचा व्यक्ती आहे आणि तो त्याची सासरवाडी बाकली आहे, तो सासरवाडीवरून लातूरला जात होता. आणि अ, खरं तर हा रस्ता जो आहे जहिराबाद हायवे, लातूर जहिराबाद हायवे आहे, त्याच्यावरती खूप अ, मोठ्या प्रमाणात जम्पिंग असल्यामुळं अ, समोरच्या अ, नवीन येणाऱ्या जे वाहनधारक आहे त्याला त्याचा अंदाज लागत नाही आणि असंच काहीतरी या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. अ, आपण प्रत्यक्ष अ, या स्पॉटवरती आलेलो आहे जिथं की ही घटना घडली आहे. कदाचित एखाद्या वाहनाने अ, त्या व्यक्तीला अ, सरळ येऊन उडवून गेला असेल. आणि इथं अ, थोडंसं आपण बाजूला बघूया हे गवत वगैरे असल्यामुळं अ, क- अ, खाली अ, गाडी आणि तो व्यक्ती आहे जो तिथे ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळं कोणाच्याही निद- निदर्शनास इथं आलं नाही की अशा प्रकारचा ॲक्सिडेंट झाला आहे. अ, जर अ, कदाचित गाडी वरी पडली असती तर अ, काहीतरी अ, शंका व्यक्त झाली असती, परंतु तशाही प्रकारचं काही झालं नाही. अ, आत्ताच अ, जशी आपल्याला माहिती मिळाली की या ठिकाणी हा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर पाहिल्यानंतर असं लक्षात आले की जाग्यावरच त्यांचा मृत्यू झालेला आहे. अ, खरं तर या रस्त्यावरती आपण येत असाल तर थोडी काळजी घ्यावंच लागणार आहे. कॉर्नर जे असतील तिथं आपल्याला गाडी थोडी थांबवावी लागणार आहे. आता पोलीस प्रशासनाच्या वतीनं अ, पंचनामासुद्धा या ठिकाणी अ, त्यांचा करण्यात येत आहे. अ, काय म्हणजे अ, परिस्थिती झाली होती ते नेमकं काय घडलं होतं?
मी इकडे सासरे,
अ, कोण बघितलं होतं सुरुवातीला?
मी सासरा, मी इकडे सासरा.
शेतकऱ्यांना अ, काय झालं होतं तुम्हाला काय?
काहीच नाही, गावाकडे आले होते.
हां.
परवा दिवशी आणले मुलीला बी, हे सगळे झाले लेकरं ते शनिवार रविवार म्हणून राहिले.
हां. हां.
मग रात्री म्हणली एक तासाचं माझं काम आहे, तेवढं करून येतो म्हणली मुलीला.
हां.
म्हणल्यावर ठीक आहे मग. तिने नकोच म्हणलं, ते जाणार जाऊ जाऊ एक तासात माघारी जाऊ. तिने म्हणले नका येऊ नका येऊ नका म्हणल्यावर अं, बरं म्हणजे तिकडेच गेले.
हं.
नऊ वाजता फोन संपर्क झाला, पुन्हा आम्ही संपर्क केला नाही.
बरं.
सकाळी दिवस निघाल्यापासून आम्ही फोन केलो, फोन केला तर अं, संपर्क कसलाच नाही.
हां. मग आता तुम्हाला कसं माहिती आहे?
मी ती पोरगी राहीच नाही आमची सर, जायचं जाय मला म्हणून अं, रडलं तिनं.
हां. हां.
मग ती तिची आई गेली तिथं वांजर खेळला. मी म्हणलो काय कारण तिने बी शिवाय दिली, जा थांबायचं दिवस म्हणत ऐकच नाही.
हां.
मग आता मी जनावर गावातच बांधून ह्या इकडे निघालो, सर्व तुला नेऊन सोडतो मी.
हां.
इथं का थांबलेत की पब्लिक म्हणून तेव्हा इथं मुलीला उभा केलो, खाली बघायला गेलो, प्रत्यक्ष मा जावायचं नाही.
हां. हां. म्हणजे तुम्हालाही इथून जाताना माहित नव्हतं की तुमचं अ, जावई इथं आहे किंवा नाही?
जातानाच माहीत आहे. हां हां जावा हां कोण आहे काय म्हणून आम्ही बघत आलो, बघायला गेलो खाली, प्रत्यक्ष जावायच नाही.
बरं. जावईच निघाले. काही भांडण वगैरे गेले काही?
काही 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 नाही सर, तसलं काहीच नाही, काही काही. तेव्हा काही मुलगा आहे त्याचा, हां दोन वर्षाचा.
अ, हा मुलगा आहे. किती वर्षाचा मुलगा आहे?
हां एक मुलगी आहे, थोरली मुलगी आहे, तिची चार वर्षाची.
दोन वर्षाचा. आणि दुसरं एक मुलगी आणि एक मुलगा आहे. बरं.
एकंदरीत आपण पाहिलं की अ, या रस्त्यावरती आपण अ, ज्यावेळेस अ, प्रवास करत असो त्यावेळेस अ, खूप काळजी घेण्याची गरज आहे आणि अ, खरं तर रात्रीचा जो प्रवास आहे अ, प्रवाशांनी अ, काळजीपूर्वक राहिलं पाहिजे. अशा अ, घटना या ठिकाणी या रस्त्यावरती वारंवार घडत आहेत. आपण सुद्धा या रस्त्यावरती येत असाल तर थोडं सावधगिरी बाळगायला पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडणार नाही.